भजनात तबला वाजवून भाजप नेते किरण ठाकरे यांच्याकडून कला जपण्याचा प्रयत्न. विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असून इच्छुक उमेदवार जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. सध्या गणेशोत्सव सुरू असून भाजपचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर भजनामध्ये तबला वाजवून आपल्यातील कलेला व्यस्त कार्यक्रमातही जपण्याचा प्रयत्न केला असून किरण ठाकरे यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. भाजपचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे आणि त्यांचे बंधू किशोर ठाकरे गणेश दर्शनासाठी कर्जत खालापूर मतदारसंघात फिरत आहेत. या दरम्यान तब्बल दहा ते पंधरा हजार घरी जाऊन दोघांनीही प्रत्यक्षात गणरायाचे दर्शन घेतले आहे. कर्जत तालुक्यातील पोही गावात ॲडव्होकेट अजय भोईर यांच्या घरी गणरायाचं दर्शन घेत असताना कृष्णाबुवा देशमुख यांचे भजन सुरू होते. त्यांनी किरण ठाकरे यांना तबला वाजवून साथ देण्याचा आग्रह केला. किरण ठाकरे यांनीही यावेळी तबला वाजवून गणरायाचरणी सेवा अर्पण केली. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.